बाहेर या बघायला.
हा सरकारी दवाखान्याची बॅक साईड.
मी शिर्डी म्हणजे आई शपथ मम्मी आणि बाहेर तिकडून पोलीस माणसाने पुढं. विशाल नगर.
विशालनगर बाह्या वस्ती. आणि इथं उकरण्याच्या शेजारी इथं साप ह्या दगडाखाली. हे बघा सगळे लोक थांबलेत. कुठलं? हे सगळे थांबलेत इथं. आता ह्या दगडाखाली.
तिकडे दोन साप त्याच्यामधून निघतो, तिकडून नाही, इकडे तोंड आहे इकडे.
इथं का?
तिथनं निघतोय तोंड, तिथनं तोंड काढ.
काढू आपण, काय टेन्शन नाही. हे उकरण्याच्या जवळ आहे.
मोबाईल
थांबा आता, बाहेर नाही येऊ.
बाया.
हा?
हा, ती मग आल्यात पकडते, थांबा एक मिनिट, नंतर फोन करते.
तिकडून नाही निघत, तिकडून निघतोय गावाला.
त्यांना तर काढ.
अलीकडून निघतोय, अलीकडून. थोडं. ते तिथं येऊन येत नाही, ते जागेवर
धर की का तू काढ की थोडं.
हा, इकडून निघतोय भाऊ, इकडून जागा आहे.
हा, तिथनं
धर की तू काढ की, तू काढ की.
हा.
तर ते अजून आत सरकल.
बरं, करा तुमच्या हिशोबाने.
पण पकडा पण हा.
धर की, धर की, असं हातात धर की तू. अरे हातात धर की फोन तू.
ए, बरं, पुढे झालं. तिकडून नाही निघत, हे अलीकडे कोपऱ्यातनं निघतं ते. काढा तुमच्या हिशोबाने.
दिसतंय भाऊ.
नाही मरत.
तिथं ते हलूनच नाही दिला त्याला. आहे का?
आहे का?
थोडा दुसरा दगड टाका ना त्याला पॅकिंगला. थांबा एक मिनिट. बाई, पोरा बाजूला हो, थांब.
एक द्या, एक.
जरा वर उचलेला दगड टाकतो मी पॅकिंगला. वर उचला.
आई जागा आहे.
हम्म. हाय, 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 खाली, खाली घुसला.
घुशी, घुशी, आतमध्ये घुशी.
तो हाय.
बाहेर या बघा. बोनस आहे म्हणे. तू सुटल बरं का हो? थांबा, थांबा, आली.
रेस्क्यू व्हिडिओ काढलाय चांगला. युट्यूबवर.
चावायला बघितलं का?
यो, तोंड वाटतंय चावायला ते.
पायाला बघते चावायला.
धामण नाही हे, दिवड आहे, दिवड.
दिवड?
हा, बिनविषारी साप आहे, पण लय ॲग्रेसिव्ह साप असते.
तोंड रिटर्न काढतंय बाहेर.
कुठेच गेलं नाही वाटतं भरणीमध्ये ते.
हे समजतं.
तर ह्या बिनविषारी दिवड सापाला पकडले. आता आता आपण ह्याला घेऊन फॉरेस्टला सोडायला जाणार. ह्याने खूप असा उग्र असा वास सोडलाय. इकडे तुम्हाला वास दाखवतो सगळ्यांना. वास येते का बघतो. हे खूप असा उग्र असा वास सोडतो, मात्र ह्यापासून धोका नाही. मात्र हा खूप ॲग्रेसिव्ह असा तापट स्वभाव साप आहे. आता ह्याला आपण सोडायला फॉरेस्टमध्ये जाणार, फॉरेस्टमध्ये सोडून देणार. तुमचं सगळ्यांचं धन्यवाद.
धन्यवाद म्हणायचं का thank you म्हणायचं माहित नाही मला.
असं असं ठीक आहे, नाही का अडचण आहे. त्याला सगळे खूप खुश झाले की आपण हे साप धरला. खूप वेळ फोन करत होते, मात्र आपण खूप लांब होतो, MIDC ते होतो, तिथून हे साप पकडायला आलो. आता हे खूप सगळे खुश झाले की आपण हे साप पकडलं. धन्यवाद.
हा हा.